पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया असणारा हा पवित्र उत्तम असणारा मुहूर्त आहे. <clears throat> त्यानिमित्तानं आमच्या सर्व श्रोत्यांना आणि सर्व सबस्क्रायबरना अक्षय तृतीयेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा देतो. आज आपले धन, आपली संपत्ती, आपले सुख, आपला आनंद ह्या सर्व गोष्टी अक्षयपणाने आपल्याला प्राप्त होत आणि मिळालेले हे सर्व धनसंपत्ती, सुख, आनंद अक्षय स्वरूपाने आपल्याजवळ स्थिर राहो अशी भगवंताकडे या निमित्तानं प्रार्थना करतो. मंडळी, आज सोनं खरेदी करावं असं म्हणतात. काय हरकत नाही सोनं खरेदी करायला, खूपच स्वस्त झालेलं आहे सोनं सध्या. तेव्हा आपण फक्त सोन्याचं नाव घ्यायचं आज, सामान्य माणसाच्या आवाक्यातला तो विषय नाही आहे. परंतु खरं सोनं आपल्या जीवनामधलं हे आपले आईबाप, आपले भाऊ बहिणी, आपली बायको, आपली मुलं बाळं, आपले चांगले मित्र हे आपल्या जीवनातलं मंडळी खरं सोनं आहे. ह्या सोन्याला जपावं, ह्या सोन्याची निगा राखावी. हेच सोनं आपल्याला आयुष्यामध्ये खूप मोलाचं ठरणार आहे, आपल्या कामी येणार आहे. तेव्हा अशा स्वरूपाचा आज असणारा अक्षय तृतीयेचा दिवस, त्यानिमित्तानं पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. त्याचप्रमाणे आजचा दिनविशेष, आज महात्मा बसवेश्वरांची असणारी जयंती आहे. कर्नाटक प्रांतामध्ये विजापूर जिल्ह्यात सन 1131ला महात्मा बसवेश्वरांचा जन्म झाला. त्यावेळी आपल्या हिंदू धर्मामध्ये इतके पंडितांचे आणि कर्मकांडांचे स्तोम माजलेले होते की खरा धर्म, खरी माणुसकी जगाला सांगणारा कोणी त्या ठिकाणी नेता नव्हता. आणि म्हणून सर्वांचं पीडन करणारा, सर्वांचं शोषण करणारा असा एक समाजामध्ये धार्मिक वर्ग निर्माण झालेला होता. अशा या काळामध्ये समाजाला खरा देव, खरा धर्म, खरी माणुसकी दाखवणारा एक नेता म्हणून महात्मा बसवेश्वर यांचं फार मोठं या ठिकाणी आधुनिक संतांच्यामध्ये स्थान आहे. यांनी समाजामधली असणारी धार्मिक जी कर्मकांड आहेत त्याला फाटा दिला आणि माणूस केंद्रस्थानी ठेवून धर्म कसा असावा, मनुष्याकरता धर्म आहे का धर्माकरता मनुष्य आहे ह्याचा विचार करून मनुष्याचं जीवन सुखी करण्याकरता धर्म असतो या विचाराने माणुसकीला प्राधान्य देऊन अशा प्रकारची एका पंथाची रचना केली. त्याला लिंगायत पंथ असं म्हणतात. अलीकडच्या काळामध्ये त्याला धर्म, लिंगायत धर्म अशी मान्यता मिळालेली आहे. परंतु लिंगायत हा हिंदू धर्मातीलच असणारी एक शाखा आहे.
शैव उपासकांची असणारी शाखा आहे, म्हणून त्यांना लिंगायत पंथ असं म्हटलं जातं. त्याची विचारधारा बसवेश्वरांनी फार सोप्या शब्दामध्ये धर्म सांगितला. ते म्हणतात, ते अवघड अवघड तत्त्वज्ञान, अवघड ग्रंथ, अवघड पुराणं ह्या सगळ्यामध्ये धर्म शोधण्यापेक्षा त्यांनी एका वचनामध्ये सांगितलं की मनुष्या, तू चोरी करू नकोस, खोटं बोलू नकोस, व्यभिचार करू नकोस, अन्याय करू नकोस, अत्याचार करू नकोस, चाडी करू नकोस, निंदा करू नकोस, हीच खरी अंतर्बाह्य असणारी शुद्धी आहे. बाकी मग ते सगळं अवघड शब्द, जंजाळ, पंडित्य जे काय आहे ते बाजूला ठेव, सामान्य लोकांना त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून खरी अंतर्बाह्य शुद्धी हीच, आणि विश्वाचं जे परमसत्य जो परमात्मा शिव परमात्मा त्याला प्रसन्न करून घेण्याची हीच असणारी खरी रीत आहे, अशी शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिली. तेव्हा त्यांची आज असणारी जयंती आहे, त्या निमित्तानं त्यांच्याही चरणी अभिवादन करूया. काही मतानुसार आजच्या तिथीला भगवान परशुरामाचा जन्म झाला असंही मानण्यात येतं. काही मतानुसार वैशाख वद्य द्वितीया मानली गेलेली आहे आणि काही मतानुसार आज मानलेला आहे. तेव्हा असे अनेक पर्वकाळ, अनेक महत्त्वाचे योग आजच्या दिवसी आहेत. 3.5 मुहूर्तापैकी असणारा एक मुहूर्त आहे. या सर्व पवित्र असणाऱ्या दिवशी असणारा आजचा हा योग आहे पुण्यपर्वकाळाचा. म्हणून असणाऱ्या सर्वांच्या परत एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा. आपण आता आपल्या चिंतनाकडे वळूया. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. समर्थ म्हणतात की या जगतामध्ये अनेक पंडित होऊन गेले, अनेक ज्ञानी होऊन गेले, अनेक विद्वान होऊन गेले, परंतु त्यांचं नुकसान झालं. त्यांच्या ज्ञानाची खऱ्या अर्थानं कदर झाली नाही, उपयोग समाजाला झाला नाही. त्याचं कारण का? तर त्याचं एकमेव कारण आहे की अहंता गुणे. अहंता म्हणजे काल आपण त्याच्या काल परवा त्या श्लोकाचा विचार करून आलो की अहंता, अहंकार ज्याला आपण म्हणतो, हा देहाभिमान एका प्रकारचा असतो. आणि या देहाभिमानामुळं, मीपणाच्या या भूमिकेमुळं ज्ञानाला त्या ठिकाणी एक प्रकारचा दुर्गंध प्राप्त होतो. आपण म्हणतो ना की दुधाचं भांडं पूर्ण भरलेलं आहे, परंतु त्यात एखादा मिठाचा खडा जर पडला तर ते पूर्ण दुधाचं भांडं नासतं, ते उपयोगाला राहत नाही. तसं ज्ञानसंपन्न विद्वान मनुष्य आहे, परंतु त्याच्या ठिकाणी जर अहंकार निर्माण झाला तर त्याच्या ज्ञानाचा जगाला उपयोग होत नाही. तो अहंकारी बनतो, स्वतःचाही त्या ठिकाणी त्याला उपयोग होत नाही आणि जगालाही उपयोग होत नाही.
म्हणून तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी सांगत असताना फार सुंदर सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज असं म्हणतात की जाणे भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा, अनेक नये माझ्या मना हो का पंडित शहाणा. किती जरी विद्वान असेल, किती जरी पंडित असेल, किती जरी शहाणा असेल, तर महाराज म्हणतात तो माझ्या मनाला येत नाही. का? तर त्याच्या ठिकाणी लीनता नसेल, नम्रता नसेल, तर हे सगळं त्या ठिकाणी त्याला शोभा राहत नाही त्याच्या ज्ञानाला, विद्वत्तेला. परंतु ज्ञानाची गंमत अशी आहे की नाथ महाराजांनी एका ठिकाणी सांगितलं, नवल अहंकाराची गोठी, विशेष नलगे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. नाथ महाराज म्हणतात की अहंकाराची गंमत अशी आहे की तो अज्ञानाच्या मागं लागतच नाही. का लागत नाही? त्याला जिंकण्यात काय मजा आहे म्हणतो तो. त्याला आपल्या अधीन, अज्ञानाला आपल्या अधीन करण्यात काय मजा आहे? जो स्वतःला शहाणा म्हणून घेतो, विद्वान म्हणून घेतो, त्याला जिंकणं, त्याच्यावरती आपला कब्जा मिळवणं, याच्याकडे त्या अहंकाराचं विशेष लक्ष असतं. म्हणून जे भोळे भाबडे सरळ मार्गी सज्जन असतात त्यांच्याकडे अहंकार सहसा ढुंकून बघत नाही. पण थोडी विद्वत्ता, थोडा शहाणपणा, थोडा मोठेपणा आला की त्या ठिकाणी अहंकाराचा स्पर्श होतो. म्हणून समर्थ म्हणतात की ज्यांनी हित पंडित सांडित गेले, स्वतःचं हित सांडत म्हणजे त्याचं दुर्लक्ष केलं त्या हिताकडं, किंवा ते हित त्यांनी मिळालेलं हित सुद्धा टाकून दिलं. आपण म्हणतो ना, कल्पना अशी करा, आपल्याजवळ एखादी वस्तू आहे पण ती सांडायला लागलेली जर आपल्याला कळाली नाही तर कल्पना अशी करा, आपण दुकानातून एका भांड्यातून तेल घेऊन निघालेलो आहे आणि त्या भांड्याला जर छिद्र असेल तर घरात दुकानातून घेतलेलं तेल घरापर्यंत जाईस्तोवर ते भांडं रिकामं होतं. त्याला म्हणतात सांडीत जाणे. तसं आयुष्यामध्ये ज्ञान प्राप्त करून ते अहंकाराच्या गुणानं प्रत्येक क्षणाला कणाकणानं कणाकणानं मनुष्य सांडत जातो आणि शेवटी त्याच्याजवळ काहीच राहत नाही. म्हणून जनी हित पंडित सांडित गेले आणि कशामुळं तर अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. काल आपण दृष्टांत बघून गेलो त्याचा की अहंकाराच्या योगानं दोन ब्रह्मराक्षस आलेले होते, ते एकमेकात भांडत होते. हे ब्रह्मराक्षसत्व प्राप्त होतं ते अहंकारामुळं प्राप्त होतं. समर्थांनी तो दृष्टांत या श्लोकामध्ये दिलेला आहे. म्हणून पुढं समर्थ असं म्हणतात की तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे? बाबा त्या पंडितापेक्षा जगामध्ये कोण दुसरा फार मोठा आहे?
त्याच्यासारखा मोठा दुसरा कोणीच नाही. विद्वान जर बघितला, एक अहंकार जर सोडला तरी विद्वत्ता, फार मोठा असणारे चातुर्य, या सगळ्याच गोष्टी त्याच्याकडे असतात. यातलं एक प्रसिद्ध उदाहरण जर सांगायचं झालं तर महर्षी विश्वामित्रांचं उदाहरण आपल्याला घेता येईल. महर्षी विश्वामित्र इतके मोठे होते, इतके विद्वान होते की त्यांनी प्रतिसृष्टी निर्माण करण्याचा संकल्प केला. म्हणजे ब्रह्मदेवाची जी सृष्टी आहे, त्याने असं म्हटले की ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करू शकतो असं कुठं आहे, मी सुद्धा दुसरी सृष्टी निर्माण करेन. म्हणून दुसरी सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प केला आणि ते तयारीला पण लागलेले होते. पण देवाने त्याच्यामध्ये त्यांना काही योग्य गोष्टी सांगून त्यापासून परावृत्त केलं. तो कथाभाग वेगळा आहे. आपल्याला मुद्दा बघायचा आहे तो हा की इतके विद्वान होते हे विश्वामित्र ऋषी, त्यांना असं वाटायचं की मला ब्रह्मऋषी असं सगळ्यांनी म्हणावं. ते होते राजऋषी, पण ब्रह्मऋषी म्हणावं असे त्यांना वाटायचं. आणि ते सगळ्या देवांच्याकडं, सगळ्या मोठ्या विद्वानांच्याकडे जायचं, मला ब्रह्मऋषी ही पदवी द्या असं म्हटले. सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला ब्रह्मऋषी पदवी मिळेल, पण तुमची शिफारस जर वशिष्ठ ऋषींनी केली तर होईल. त्यांनी तुम्हाला ब्रह्मऋषी असे त्या ठिकाणी उपाधी दिली पाहिजे, आम्ही सगळे मानतो. मग वशिष्ठांच्याकडे गेले, वशिष्ठांना सांगितलं महाराज मला ब्रह्मऋषी पदवी द्या. वशिष्ठ म्हणले तुम्हाला ती देता येत नाही. म्हणजे मला देता येत नाही, मी एवढा मोठा, एवढा विद्वान, एवढा ज्ञानी, एवढा संपन्न, प्रतिसृष्टी निर्माण करणारा, मला तुम्ही ब्रह्मऋषी पदवी देत नाही. राग आला आणि रागाच्या भरात असं म्हणतात त्यांची शेकडो मुलं मारून टाकली त्या विश्वामित्राने. की एवढं केल्यानंतर तरी त्या ठिकाणी ब्रह्मऋषी म्हणतील का नाही, म्हणजे धाकानं, असा प्रयत्न त्यांनी केला. परंतु वशिष्ठ ऋषी त्यांना काही ब्रह्मऋषी म्हणायला तयार होईनात. शेवटी असं सांगतात की त्यांचाच घात करावा म्हणून एक दिवशी रात्री टपून बसले. त्यांच्या आश्रमाच्या मागच्या बाजूला एका झाडावर चढून बसले. एक मोठा दगड हातामध्ये घेतला आणि रात्री आश्रमाच्या बाहेर ही बोलत बसलेले असताना चांदण्यामध्ये पती पत्नी बोलत बसलेले होते आणि विषय निघाला. वशिष्ठांच्या पत्नीने सांगितलं, अरुंधती मातेने सांगितलं, अहो म्हणे त्या विश्वामित्राला तुम्ही ब्रह्मऋषी पदवी का देत नाही, म्हणून टाका ना एकदा ब्रह्मऋषी, काय बिघडलं तुमचं? अगं म्हटले म्हणता येत नाही तसं. म्हणजे ब्रह्मऋषी पदाच्या त्या योग्यतेचे नाहीत का? कोण म्हणतंय म्हटले, फार योग्य माणूस आहे तो, त्याच्यासारखा योग्यतेचा मनुष्य जगामध्ये नाही आहे, मग तुम्ही त्याला ब्रह्मऋषी का म्हणत नाही? त्यांनी सांगितलं वशिष्ठांनी, अगं ब्रह्मऋषी म्हणण्यापेक्षा ते ब्रह्मऋषी आहेतच, म्हणायची काही गरजच नाही. फक्त त्यांच्या ठिकाणचा अहंकार जर गेला तेवढा जर डाग जर धुतला तर आता ह्या चांदण्यामध्ये जो चंद्र चमकताना दिसतो ना पौर्णिमेचा, त्या चंद्रा इतके स्वच्छ आहेत ते. फक्त अहंकाराचा डाग त्यांच्यावरचा धुतला गेला पाहिजे, तेवढ्यामुळे त्यांना ब्रह्मऋषी पदवी प्राप्त होत नाही आहे. हे ऐकलं मात्र तो धोंडा टाकून दिला, खाली झाडावरून उतरले, साष्टांग पायावर दंडवत घातलं. या ब्रह्मऋषी म्हणून त्या ठिकाणी वशिष्ठांनी त्यांना आलिंगन दिलं. तेव्हा सांगायचा मुद्दा या कथेतला हा आहे की सगळं जरी असलं आणि त्याच्यावरती अहंकाराचा जर डाग पडला तर सगळं वाया जातं. म्हणून अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले. समर्थ म्हणतात, तया होणी व्युत्पन्न तो कोण आहे, कोण त्याच्यापेक्षा मोठा असेल सांगा, तर कोणच असू शकत नाही. फक्त एक दुर्गुण तेवढा त्या ठिकाणी आड येतो. म्हणून समर्थ म्हणतात, हे म्हणा तू काय कर, मना सर्व जाणीव सांडोनी राहे. सगळी जाणीव, सगळ्या जाणीवेचा अहंकार, सगळा गर्व, ताठा हे सगळं बाजूला ठेव आणि प्रभू रामाच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या नामस्मरणामध्ये तू त्या ठिकाणी रममान हो, त्याच्यातच तुझं खरं कल्याण आहे. अशा प्रकारचा बोध समर्थांनी या श्लोकामधून मनाला केलेला आहे. तेव्हा मंडळी, या श्लोकाचं असणारं हे चिंतन अशा पद्धतीनं आपल्याला बरं वाटलं का, कसं वाटलं ते जरूर कळवा. आणि आपण हे चॅनल ऐकत असाल, आमचे व्हिडिओ ऐकत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, या चॅनलवरती जर आपण नवीन सबस्क्रायबर झाले असाल किंवा नवीन जर चॅनल आपण पहिल्यांदा दुसऱ्यांदा ऐकत असाल तर ह्याच्या पाठीमागं जवळजवळ आपले सुरुवातीपासून 137-38 व्हिडिओ झालेले आहेत चॅनलवरती. ते सगळे व्हिडिओ अतिशय श्रवणीय आहेत, ऐकण्यासारखे आहेत, आपणाला नक्की आवडतील. तेव्हा पाठीमागचे सगळे व्हिडिओ पण आपल्या सवडीप्रमाणे आपण ऐका आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.